नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचन करणार आहे, ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं वाचन आहे ठेविले अनंते. 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी सांगितलेलं तत्व असो, 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेली तत्व असो की 5000 वर्षापूर्वी श्रीकृष्णांनी सांगितलेली गीता असो, त्यांची वाणी अमृतमय होती. म्हणूनच आजही त्यांच्या अभंगांचे किंवा श्लोकांचे विश्लेषण केले तर ते काळातीत ठरतं. संत तुकाराम वेद जाणणारे होते, ज्ञानेश्वर वेद जाणणारे होते. म्हणूनच त्यांच्या चिंतनातून निघालेला बोध हा कुठल्याही काळात निकामी असणार नाही. फक्त त्यांचा अर्थ तशा चिंतनातून करावा लागतो, नाहीतर फसगत होते. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. उथळ विचार करणाऱ्याला वाटतं आहे त्यात समाधान मानावे, देवाने दिलंय त्यात समाधान मानावे. निष्क्रिय जीवन जगायला हा अर्थ पुरेसा आहे. गीतेत सांगितलेलं आहे, कर्म करीत राहा, फलाची अपेक्षा करू नका. याचा अर्थ फळ मिळणार नाही असा होत नाही. तुम्हाला वाटते तसे आणि तेव्हा ते फळ मिळणार नाही एवढेच. इकडे काम आणि तिकडे रोकड पैसा असाच देवाच्या दरबारात व्यवहार होत नाही. देवाच्या दरबारात नुसता हिशोब होत नाही तर न्याय सुद्धा होतो. देवाच्या दरबारात नुसत्या पाट्या टाकून चालत नाही, निष्ठा सुद्धा असावी लागते. आजच्या काळात 400 वर्षापूर्वीच्या विचारांना कवटाळून बसलो तर आयुष्य तिथेच थांबेल आणि आजचा काळ तर असा आहे, थांबला तो संपला. मग ठेविले अनंते तैसेचे राहावे कसं जगणार जमणार? यात समाधानी कसं होणार? संतांचे बोल म्हणजे शब्दशः अर्थाची उकल करणे नव्हे. शब्दशः अर्थाचे लिहिणे असते तर त्याला दुसरा पर्यायी अर्थ सापडलाच नसता. शिवाय अनेक अर्थाने जेव्हा मांडणी केली जाते तेव्हा एखादं रूपक सादर करता येतं. हीच संतांची पद्धत होती. जसं तुमचं जगणं असेल तसा तुम्ही अर्थ लावाल. वेडात मराठे वीर दौडले सात या ओळीत अर्थही तसाच लावता येईल. मराठे वीरांनी वेडाच्या भरात आपले फुकट प्राण दिले असा घ्यायचा की आता जिंकणं शक्य नाही तेव्हा सामोरे जाऊन प्राण द्यायचा, असा घ्यायचा. विचारवंतांचं म्हणणं इथेही असंच आहे की वेळ पडली तर थोडी माघारही घ्यावी. मथुरेवर विराट शत्रू चालून येत आहे असे कळल्यावर आणि आपलं लढण्याचं बळ असलं तरी प्रजा फुकट मरून जाईल, निष्पापांचे बळी जातील, म्हणून श्रीकृष्णाने पलायन केले आणि तो द्वारकेत गेला तेव्हा त्याला भागोडा असं नाव पडलं, म्हणजे पळपुटा. तर विचार करता त्या त्या वेळेचे अचानक उद्भवलेले असे अनेक प्रसंग आहेत की त्यांचे विश्लेषण कोणत्या पद्धतीने करावं हा प्रश्न आहे. पण संतांनी अगदी सोप्या भाषेत मांडणी केली आहे. फक्त विचारांची ताकद लावायला हवी. तुम्ही वेगवेगळ्या विचारांच्या चक्रात सापडला असाल तर तुम्हाला योग्य मार्गावर आणणे कठीण. म्हणून ध्यानस्थ बसा, मन शांत करा, खरे विचार डोक्यात येऊ दे, मग अर्थाचं अमृत सापडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला पुढे जायचंय, जा. वेग वाढवायचाय, वाढवा. ही तर तुमची नैसर्गिक स्थिती आहे. सर्व कार्य ही शरीराच्या ताकदीपेक्षा मनाच्या ताकदीने चालतात. मनाचा वेग तर आपल्याला माहीतच आहे. निमिषार्धात ते चंद्रावरही जाऊन येतं. मग ठेविले अनंते तैसेची राहावे याचा पहिला अर्थ असा होतो का की गप्प बसा, हालचाल करू नका. अनंतानी म्हणजे परमेश्वराने तुम्हाला कसं ठेवलंय हे सांगितलं का? अनंताने तुम्हाला कार्यरत ठेवलं आहे, तुम्हाला मनाचा वेग दिलेला आहे. हा अर्थ का नाही घेता येत? माणसं अनेक प्रकारची, अनेक ताकदीची वेगवेगळी आहेत. प्रत्येकाला देवाने सारख्याच स्थितीत ठेवलेलं नाही. त्या स्थितीला ते सांगतात ठेविले अनंते तैसेची राहावे. तुमच्या प्रत्येकात काही वैशिष्ट्य आहे, ती ओळखा, त्याच्या आधाराने मार्ग दाखवा, आखा, त्या मार्गावर चाला. दुसऱ्याचा मार्ग प्रशस्त आहे, मोठा आहे, आपला मार्ग खड्ड्यांचा आहे, हा विचार करू नका. कदाचित खड्ड्यातून जाणारा मार्गही तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. तर सुखकर मार्गावर माणूस सुखाच्या आहारी जाऊन रेंगाळेल आणि मागे पडेल. तुम्हा खाचखळग्यातून जाऊ शकाल, तुम्ही खाचखळग्यातून जाऊ शकाल अशी तुमची शरीराची आणि मनाची ताकद असेल तर तुमच्या वाट्याला आलेला मार्ग निवडा आणि त्यात समाधानी राहा. समाधानाने केलेली वाटचाल अधिक सोपे होते. मार्ग कधी संपला, यश कधी हाती आलं कळत सुद्धा नाही.
या प्रामाणिक प्रयत्न करता कार्यरत राहायची तुमची इच्छा आहे, मग मार्ग सापडेलच. आधी जे हाताशी आहे त्याचा वापर करा. दुसऱ्याने वापरलेली जुनी पुस्तकं काय किंवा नवी पुस्तकं काय, ज्ञान तेच असणार आहे. जीवनाचं सार्थक तर ज्ञानात आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे हा मंत्र ज्ञानाकडे नेणारा आहे.